Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari म्हटलं की स्त्रियांचा अगदी जिव्हाळीचा आणि आवडीचा विषय आणि सध्या फक्त महागड्या साड्यामध्येच नाही तर कमी किमतीत ही साड्यांचे सुंदर आणि आकर्षक प्रकार पाहायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या साड्यांपैकी साडीचा एक नवीन आकर्षक प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या 10 पैठणी साडीचे प्रकार पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये ही लेटेस्ट सॅटिन फॅब्रिकची पार्टीवेअर एम्ब्रॉयडरी वर्कची डिझायनर साडी खूपच ट्रेंडमध्ये आहे. ही संपूर्ण साडी सेल्फ जॅकवर्ड फ्लॉवर पॅटर्न आणि सेक्विन वर्क डिझाईनमध्ये आहे. तसेच या साड्यांना शाईन असल्याने या साड्या आणखीनच सुंदर दिसतात. या साडीसोबत साडीला मॅचिंग डिझायनर ब्लाऊज पीसही दिलेला आहे आणि या ट्रेंडिंग साडीमध्ये चार कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. या साड्यांचे सर्वच कलर हे फॅन्सी आणि ट्रेंडिंग आहेत. जर तुम्हाला ही साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. या साडीच्या मॉडेल व्हिडिओप्रमाणे या साडीचा ओरिजिनल क्लोज लुक देखील तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. या फॅन्सी साडीची किंमत 1500 ते 1800च्या दरम्यान आहे. सध्या अशा प्रकारच्या पार्टीवेअर ग्लॅमरस लुक देणाऱ्या साड्या नेसण्याची खूपच फॅशन सुरू आहे. नाईट पार्टी फंक्शनसाठी, इव्हेंटसाठी ही ट्रेंडी साडी बेस्ट ऑप्शन आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीचे 9 रंग व त्या रंगाप्रमाणे 9 साड्या पाहिल्या. तो व्हिडिओ तुम्ही चॅनलवर चेक करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.